इयत्ता पहिली मंथन याची आपण सराव प्रश्नपत्रिका बघतोय. आता आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न बघूयात. इंग्लिशचे दहा प्रश्न आहेत. बघा आता एक्केचाळीसावा प्रश्न, सोबतच्या चित्रातील कृतीसाठी क्रियावाचक शब्द कोणता? बघा या चित्रामध्ये हा माणूस काय करतोय? कृती टाळ्या वाजवतोय, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण काय बोलतो? क्लॅप. बेचाळीस, इथे बघा दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर शोधा. आता इथे एच टाकलं तर काय होईल? हॅट आणि हेन म्हणजे एच, पर्याय क्रमांक चार. त्रेचाळीसावा प्रश्न, शेजारील चित्रात कोणते अक्षर लपले आहे? कोणतं अक्षर लपले? डब्ल्यू, हे की नाही, याच्यामध्ये डब्ल्यू येते, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन. चव्वेचाळीसावा प्रश्न, छाती यासाठी इंग्रजी शब्द कोणता? छातीला काय म्हणतो आपण? चेस्ट, पर्याय क्रमांक दोन. पंचेचाळीस, खालीलपैकी फ्लॉवर कोणते आहे? रेड, रोज, मँगो. हां, तर कोणते आहे? रोज, बी, म्हणजे ओनली बी थ्री नंबरचं उत्तर आहे. सेहेचाळीस, खालीलपैकी कपडे शिवणारा हे चित्र पर्यायातून शोधा. कपडे शिवणारा कुठे आहे? इथे, पर्याय क्रमांक तीन. सत्तेचाळीस, ग्रेगराईन वर्षातील तिसरा महिना कोणता? ग्रेगराईन म्हणजे काय? इंग्लिश महिने, हो की नाही? मग तिसरा महिना कोणता आहे? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. अठ्ठेचाळीस, सोबतचे चित्र कशाचे आहे? सायकल, दोन, पर्याय क्रमांक दोन. एकोणपन्नास, जार या शब्दाशी यमक जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. जार यमक जुळणारा कार, पर्याय क्रमांक चार. पन्नास, सोबतचे चित्र पाहून शब्द पूर्ण करा. Man, M A N, man, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल, ए. आता आपण बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न बघतोय. एक्कावन्न ते त्रेपन्न. पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये जसा संबंध आहे तसा तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये पण आहे. एक्कावन्न, मीठ खारट, मिरची तिखट, पर्याय क्रमांक तीन. बावन्न, बघा पहिल्या आणि दुसऱ्यात जो संबंध, इथं काय दिले? गोल करून मध्ये उभी रेष दिलेली आहे, दोन भाग केलेत आणि इथं चार भाग केलेत. आता इथं पण दोन आहेत, तसे याचे चार भाग होतील, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्रेपन्न प्रश्न, पाच पंचावन्न म्हणजे पाच हे डबल लिहिले, तसे सात डबल लिहिले जाणार सत्याहत्तर, सातचे काय होणार सत्याहत्तर, पर्याय क्रमांक एक. चोपन्न, खालीलपैकी कोणत्या महिन्यात अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस असतात? फेब्रुवारी, पर्याय क्रमांक तीन. पंचावन्न, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. आरशात प्रतिमा कशी दिसेल? उलटी, तीन इकडे आहे म्हणजे तोंड कुठे आहे तीनचं? डावीकडे, ते उजवीकडे दिसेल असेल, म्हणजे पर्याय क्रमांक एक. छप्पन्न, पेनला वही म्हटले, वहीला पुस्तक म्हटले, पुस्तकाला दप्तर म्हटले, तर लिहिण्यासाठी कशाचा उपयोग होतो? लिहिण्यासाठी काय वापरतो आपण? लिहिण्यासाठी आपण पेन वापरतो, हो की नाही? मग पेनला यांनी काय म्हटलंय? वही, म्हणजे उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक दोन, वही. सत्तावन्न, इंग्रजी अक्षरमाला दिली आहे त्यांनी इथं आणि त्यावर प्रश्न आहे, वरील इंग्रजी अक्षरमाळेत ए व के च्या के यांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? ए आणि के यांच्या मध्ये येणारं अक्षर बघायचं. किती अक्षर आहेत बघायचे अगोदर मध्ये.
मोजायचे ते अक्षर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ अक्षरे मध्ये येतात. मग आता यातलं मधलं अक्षर काढायचं आपल्याला, इकडे चार इकडे चार, म्हणजे मधलं येईल एफ, पर्याय क्रमांक तीन. आता अठ्ठावन्न ते साठ, खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. प-, अठ्ठावन्न बघा, सोमवार बुधवार गुरुवार, सोमवारनंतर मंगळवार गेला, बुधवार आला, बुधवार नंतर आला गुरुवार. कसे वार दिलेत तसे त्यांनी, पण आता वारच आला पाहिजे इथे, म्हणजे उत्तर येईल ड शुक्रवार. आता एकोणसाठ, तेरा त्रेपन्न त्र्याहत्तर, म्हणजे एकक स्थानी तीन आहे बघा इथे, हो की नाही, म्हणजे एकक स्थानी तीन असलेली संख्या पर्याय क्रमांक दोन त्र्याण्णव. साठ. आता बघा इथे त्यांनी याच्यामध्ये ॲरो दिलेत, हा ॲरो इथे आले वरती, इथे आला, इथे आला, इकडे, हो की नाही. बघा इथे वरती आहे तो पुढच्या याच्यामध्ये खाली आलाय, आता इकडे आलाय तो कुठे येईल, आता पुढच्या याच्यामध्ये इकडे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. एकसष्ट, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. तंतोतंत जुळणारी आकृती शोधायची, सारखी पाहिजे. खाली बघा दोन ॲरो असे आहेत आणि वरती हे आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन तंतोतंत सेम टू सेम, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आता बासष्टावा प्रश्न, मध्यभागी उभे असलेल्या कवितेचा तिसरा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? बघा ती मध्यभागी उभी आहे तीन नंबरला, म्हणजे तिच्या पुढे दोन मागे दोन आणि ती मध्यभागी, हो की नाही, म्हणजे दोन दोन चार आणि तिचा एक पाच, म्हणजे पाच मुली आहेत. त्रेसष्ट, पुढील शब्दात कोणते अक्षर दोन वेळा आले आहे? माकड, दीपक आणि जमा. तर कोणते अक्षर दोन वेळा आलेलं आहे? बघा आता याच्यामध्ये मा आलाय, इथे पण मा आलाय, इथे क आलंय आणि इथं पण क आलंय, म्हणजे क आणि मा, म्हणजे पर्याय क्रमांक अ आणि क, पर्याय क्रमांक तीन उत्तर. चौसष्ट, खालील प्रश्न आकृतीतील पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते शोधा. पाण्यात काय दिसतं आहे ते उलटं दिसतं. आता हा गोल बघा, त्रिकोणावरती गोल आहे ना, तो वरती आहे, तो पाण्यातील प्रतिकृतीमध्ये खाली दिसेल. मग खाली कोणत्या चित्रात आहे? इथे, पर्याय क्रमांक एक. पासष्ट सदुसष्ट, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद ओळखा. पासष्ट चोवीस, त्यामध्ये दोन मिळवले सव्वीस, सव्वीस नंतर दोन मिळाले सत्तावीस, अठ्ठावीस, दोन दोन मिळवत जायचे प्रत्येकात, म्हणजे पर्याय क्रमांक चार. सहासष्ट, याच्यामध्ये बघा काय दिले त्यांनी, दिशा दिली आहे, इकडे आहे ते वरती आलं, मग इकडे आलं, आता कुठे येईल, खाली येईल, म्हणजे हा जो आहे ना भरीव गोल तो खाली पाहिजे. तर कोणत्या चिन्हात आहे बघा, दिशा बघायची, इकडे आहे ते इकडे चाललंय वरती, परत इकडे आलं म्हणजे ते इकडे येणार, आता इकडून ते इकडे येणार म्हणजे इकडे, ओके नाही, पर्याय क्रमांक एक डावीकडे येणार, ते डावीकडे चाललंय ते, म्हणून पर्याय क्रमांक एक. सदुसष्ट, एक बी नंतर दोन बी नंतर किती येतील तीन बी, इकडे चार आहेत म्हणजे इथं तीन येणार, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. अडुसष्ट, एका सांकेतिक भाषेत बघा त्यांनी काही चिन्ह दिलेत, त्या चिन्हांना अंक दिले.
तर त्याच भाषेत चौकोन या चिन्हासाठी कोणता अंक असेल? आता दोन नंबरला काय आहे? चौकोन. मग दोन नंबरला कोणता अंक आहे? आठ. म्हणजे चौकोनसाठी असेल आठ. एकोणसत्तर. पूर्वेकडे तोंड करून बसलेल्या शारदाच्या पाठीमागील दिशा कोणती? पूर्वच्या पाठीमागे कोणती दिशा असते? पश्चिम, म्हणून दोन. सत्तर. खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. मेथी, टरबूज, पालक, करडई, शेपू. आता याच्यामध्ये सगळ्या भाज्या आहेत. टरबूज हे फळ आले म्हणजे टरबूज वेगळे. एकाहत्तर. आठ तीन दोन एक आठ एक आठ तीन आठ हे अंक मालिका दिली आणि त्यांनी विचारले दोन हा अंक किती वेळा आला याच्यामध्ये? किती वेळा आला आहे दोन? एक. एकदाच आला आहे, ओके नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. बहात्तर ते चौऱ्याहत्तर. खाली प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. बहात्तर. रिक्षा, मोटार, विमान, जीप. विमान हवेत उडतं, हो की नाही? आणि ह्या ज्या गाड्या इथे रस्त्यावर चालतात, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्र्याहत्तर. नव्वद, सत्तर, पन्नास, एक्क्याऐंशी. याच्यामध्ये गटात न बसणारा कोणता आहे? एक्क्याऐंशी. सगळीकडे एकक स्थानी शून्य आहे, इथे मात्र एक आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. चौऱ्याहत्तर. बघा आता एक त्रिकोण दिलाय, त्याचे दोन भाग दिलेत, इथं तीन भाग दिलेत, इथं पण दोन आहेत आणि इथं पण दोन आहेत. आता याचं उत्तर काय येईल? दोन येईल, पर्याय क्रमांक दोन. बघा इथं त्रिकोणाचे तीन भाग आहेत आणि सगळ्या आकृतींमध्ये दोन दोन भाग आहेत, ओके नाही, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. पंच्याहत्तरचं. खालीलपैकी कोणाची कृती चुकीची आहे? नीता दाताने नखे कुरतडते, सोहम शिंकताना नाकासमोर रुमाल धरतो, आरती आईला घरकामात मदत करते आणि रवी बागेतील झाडांना पाणी घालतो. आता याच्यामध्ये चुकीची कोणती कृती आहे? तर नीता दाताने नखे कुरतडते, पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल.